नमस्कार, मी Snehal Kulkarni. आज मराठी भाषा दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज मी वि म कुलकर्णी यांची माझ्या मराठीची गोडी ही कविता सादर करणार आहे. माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मला नित्य मोहवीत, माझ्या मराठीचा छंद मला नित्य मोहवीत. ज्ञानोबांची तुक्यांची, ज्ञानोबाची तुक्यांची, मुक्तेशाची जनाईची, माझी मराठी चोखडी रामदास शिवाजींची. यारे यारे अवघे जन हाक माया मराठीची, बंध खळाळा गळाले साक्ष भीमेच्या पाण्याची. डफ तुन्या तुने घेऊन उभी शाहीर मंडळी, डफ तुन तुने घेऊन उभी शाहीर मंडळी, मुजऱ्याची मानकरी वीरांची ही मायबोली. नागराचा चाले फाळ, नांगराचा चाले फाळ अभंगाच्या तालावर, होवळीक विसावली पहाटेच्या जात्यावर. नव्या प्राणाची तुतारी कुणी ऐकावी उठून, नव्या प्राणाची तुतारी कुणी ऐकावी उठून, मधुपट अर्पी कुणी कुणी माला दे बांधून. लेक लाडका एखादा गळा घाली वैजयंती, लेक लाडका एखादा गळा घाली वैजयंती, मुक्त प्रीतीचा क्रांतीचा कुणी नजराणा देती. हिचे स्वरूप देखणे हिची चाल तडफेची, हिचे स्वरूप देखणे हिची चाल तडफेची, हिच्या नेत्री प्रभा दाटे सात्विकाची कांचनाची. कृष्णा गोदा सिंधू जळ हिची वाढविती कांती, कृष्ण सिं गोदा सिंधू जळ हिची वाढविती कांती, आचार्यांचे आशीर्वाद हिच्या मुखी वेद होती. माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, अवनत होई माथा मुखी उमटते ओवी, अवनत होई माथा मुखी उमटते ओवी, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मला नित्य मोहवीत. धन्यवाद.